आंदोलनाच्या माध्यमातून हे मातंग समाजाच्यासाठी नाही तर अनुसूचित जातीच्या व अर्गी वर्गीकरण करण्यात यावं. सुप्रीम कोर्टाचा निर्णय एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि ऐतिहासिक आलेला आहे आणि या निर्णयामुळं अनुसूचित जातीच्या संवर्गात असलेल्या उपजातींना संख्येच्या प्रमाणामध्ये त्यांचा वाटा देण्यात यावा अशा प्रकारची भूमिका जेजेसनी मांडलेली आहे आणि म्हणून या निर्णयाची राज्य सरकारनं अंमलबजावणी करावी आणि या निर्णयाचं आम्ही अभिनंदन करण्यासाठी या या ठिकाणी ही आयोज रॅली आयोजित करण्यात आलेली होती आणि या रॅलीच्या अनुषंगानं आम्ही महाराष्ट्र सरकारला सांगू इच्छितो, तसं सांगितलेलं आहे, जाहीर केलेलं आहे, जर एका महिन्याच्या आत राज्य सरकार अनुसूचित जाती आरक्षणामध्ये वर्गीकरण करण्याचा निर्णय घेत नसेल तर येत्या वीस ऑक्टोबर रोजी निश्चितपणाने लाखोच्या ताकदीनं समाज, मातंगच नव्हे, मातंगासोबत होलार आहे, मांगारुडे आहे, वंचित जाती आहेत, त्यांना त्यांच्या न्यायाच्या हक्कासाठी मोठ्या ताकदीनं वीस ऑक्टोबर रोजी मुंबईच्या आझाद मैदान अशा प्रकारचा या ठिकाणी निर्णय घेतला आहे.
सर, काही संघटना या उपवर्गीकरणाच्या विरोधात आंदोलन पुकारलेलं आहे, तर काय सांगाल यांना?
आंदोलनाचा तो एक अधिकार आहे, आम्ही त्यांचा सन्मान करतो, ते बाबासाहेबाच्या घटनेने दिलेला आहे. त्यांचं काय जे म्हणणं आहे ते सरकारकडे मांडलं पाहिजे आणि त्यांना मांडायचा अधिकार आहे, त्यांचा आम्ही अनादर करत नाही, आदर करतो. परंतु या ठिकाणी वास्तव परिस्थिती विरोध करणाऱ्या संघटनांनी घ्यावी अशा प्रकारचं मी त्यांना नम्र निवेदन करतो. विशेषतः महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकर असतील, त्यांनी या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये रिट पिटिशन म्हणजे पुनर्विलोकन याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे असं आम्हाला ऐकायला मिळालेलं आहे. त्यांच्यासोबत आम्ही होतो, वंचितच्या अजेंडामध्ये हा विषय होता. दोन हजार एकोणीसला आम्ही निवडणूक लढवलेली लोकसभेची, विधानसभेची, आणि बाळासाहेबांनी शब्द दिला होता वंचितचं सरकार आल्यानंतर आपण वर्गीकरणाचा निर्णय घेऊ आणि त्यामध्ये क्रिमिलेअरसुद्धा लावू, अशा प्रकारची भूमिका घेणारी व्यक्ती आज विरोधामध्ये घेते तर याचा थोडंसं आम्हाला आश्चर्य वाटतं, बाकी काही नाही.